मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. यासाठी मनोज जरांगे यांनी उपोषण केलं. त्यानंतर त्यांची मागणी सरकारने मान्य करत हैदराबाद गॅझेटचा GR देखील काढला. त्यामुळे आता ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. सरकारच्या या निर्णयाचा ओबीसी नेत्यांकडून विरोध केला जात आहे. आंदोलने, उपोषण आणि मोर्चा देखील काढला जात आहे. बीडच्या भोगलवाडीमध्ये ओबीसीचा महाएल्गार मेळावा पार पडला. या मेळाव्यात ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी आक्रमक भाषण केले. यावेळी नवनाथ वाघमारे यांची जीभ घसरली. लोकप्रतिनिधींना त्यांनी शिवराळ भाषा केली. निजामाच्या अवलादींना ओबीसीतून आरक्षण देण्याचा डाव हाणून पाडायचा असं वादग्रस्त विधान त्यांनी यावेळी केलं. नवनाथ वाघमारे यांनी प्रकाश सोळंके, आमदार विजयसिंह पंडित, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे यांच्यावर शिवराळ भाषेमध्ये वक्तव्य केलं. त्यांनी सांगितलं की या राज्यात सरकारने त्या निजामांच्या अवलादींना ओबीसीतून आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे, तो आपल्याला हाणून पाडायचा आहे. या निजामाच्या अवलादींना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षणाचा रस नाही. त्यांनी ठरवलं आहे की तुमचं राजकीय आरक्षण संपवायचं आहे. पण त्या निजामाच्या अवलादींना माझं सांगणं आहे की हे होत नसतं. या राज्यात 56,000 जागा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या राखीव मिळतात आणि ते त्यांच्या पोटात दुखत आहे. शरद पवार नावाचा जातीवादी फुले शाहू आंबेडकरांचा पाईक मानणारा मात्र तो आज जाती जातीचं राजकारण करत आहे. माजलगावच्या डोंगराला पुन्हा आमदार होऊ द्यायचं नाही, गेवराईच्या पापड्याला पुन्हा आमदार होऊ द्यायचं नाही आणि आष्टीच्या जब्या सुरेश धसला दाखवून देऊ आणि खासदार चंदनचोर बजरंग सोनवणेची काय अवकात आहे, बीडचा आमदार संदीप क्षीरसागर काकाचा होऊ शकला नाही अशी शिवराळ भाषा करत त्यांनी सर्व नेत्यांवर निशाणा साधला. त्यामुळे या वक्तव्यामुळे राजकारण चांगलंच तापलं आहे.